माणगावात रामनवमी निमित्त चारिझेन फाउंडेशन आणि माणगाव सिख सेवा सोसायटीकडून 2400 लाडू आणि पाण्याच्या बाटल्यांचे मोफत वाटप. माणगाव नगरीत दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी रामनवमी अत्यंत भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. प्रभू श्रीरामांच्या पालखीच्या मिरवणुकीसाठी हजारो भक्तगणांनी उपस्थिती लावली होती. विद्युत रोषणाईने नटलेले रस्ते, ढोल ताशाच्या गजरात भक्तिभावाने भारावलेल्या माणगावकरांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. याप्रसंगी माणगाव चारिझेन फाउंडेशन आणि माणगाव सिख सेवा सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने 2400 लाडू आणि पाण्याच्या बाटल्यांचे मोफत वाटप भाविकांना करण्यात आले. या कार्यक्रमाला माणगाव नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष हर्षदा सोंडकर, युवा नेते सुमित काळे आणि चारिझेन फाउंडेशन उपाध्यक्ष सतीश काळे, सचिन वाघ, विलास आठवले, अनिल कराड, विजयश्री कराड, किशोर झेमसे, कमलेश विश्वकर्मा आणि पूर्ण टीम उपस्थित होती. माणगाव सिख सेवा सोसायटी आणि चारिझेन फाउंडेशनच्या या निस्वार्थ उपक्रमाबद्दल मान्यवरांनी फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मनपूर्वक कौतुक केले. माणगाव सिख सेवा सोसायटीचे सुरिंदर सिंह बर्मन, गुरविंदर सिंह सोडी, गुरविंदर सिंह भाटिया, वीरेंद्र सिंह बर्मन, अशोक सिंह संपूर्ण टीममुळेच हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला, असे चारिझेन फाउंडेशनचे अध्यक्ष कॅप्टन निर्मल सिंग रंधावा यांनी सांगितले. या सेवाभावी उपक्रमामुळे भक्तांना प्रसादाचा आनंद घेता आला आणि उन्हाच्या तापमानातही थोडा दिलासा मिळाला. सामाजिक बांधिलकी आणि सेवा भावनेचा उत्तम आदर्श या संस्थांनी माणगावकरांसमोर ठेवला. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.